महानायक पद्मविभूषण आदरणीय श्री अमिताभ बच्चन यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त सकाळी दहा वाजता जागृती शनिधाम, कर्णिकनगर रोड, सोलापूर येथे पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीने श्री अंबादास बत्तीन, श्री मुकेश महेंद्रकर यांच्या शुभ हस्ते शनी भक्तांना लाडू वाटप करण्यात आला. यावेळी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विजय इप्पाकायल, वसंत संदा, संजय बुदडा, श्रीनिवास कुडक्याल, अनिल बुरांडे प्रमुख उपस्थित होते. यावेळी सुपरस्टार अमिताभ बच्चनचा विजय असो, जय महानायक, जय जय महानायक, तुम जियो हजारो साल असे घोषणा देण्यात आला.
स्टार अमिताभ बच्चनचा तुम जियो, तुम जियो. यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच त्यांना दीर्घ आयुष्य लाभो असे पालनहार तारणहार ब्रह्मा विष्णू महेश्वर तसेच शनी भगवंत महाराष्ट्राचे कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी चरणी निवेदन करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो असे पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्था सोलापूरच्या वतीने, सर्व महानायक प्रेमींच्या वतीने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि तुम जियो हजारो साल. महानायक श्री अमिताभ बच्चन तुम जियो महानायक श्री अमिताभ बच्चन तुम जियो
हजारो साल. हजारो साल.
जय महानायक, जय महानायक, सुपरस्टार अमिताभ बच्चनचा सुपरस्टार अमिताभ बच्चनचा
जय जय महानायक, जय जय महानायक. विजय असो. विजय असो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेले अजय सज्जन, किशोर मैत्रे, रमेश सुंचू, राजकुमार सुंचू, राजकुमार गट्टी, श्रीनिवास एलगेटी, राजू कोळी, रमेश शेट्टी, राजेश बिज्जा, सुरेश ममाने, डेव्हिड काळे, नागेश कंदीकटला तसेच महानायक प्रेमी व सेवाभावी संस्थेचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते.